कमेंट करा सगळ्यांनी. मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो असेल म्हणजे माझ्या लक्षात येईल की एकदा ओके अशी प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे मला कळेल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की आपण सकाळी 9च्या अगोदर कसं ओळखायचं, आपण कसं समजणार आपल्याला मार्केट वरती ओपन होणार आहे, आज मार्केट खाली राहणार आहे, आपल्याला ट्रेंड कसा समजणार मार्केटचा, आपण कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, तर ह्याच्यावरती आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर किती लोकांना जाणून घ्यायचं ही गोष्ट, शिकून घ्यायची किती लोकांना की मला समजलं पाहिजे अगोदरच मार्केट वरती ओपन होणार आहे का खाली, तर एकदा यस अशी कमेंट करा. चला, किती लोकांना शिकायचं एकदा यस अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. आणि मित्रांनो, जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि सोमवार, मंगळवार आणि बुधवार रात्री 8 ते 8:30 हे आठवड्यातून 3 दिवस दररोज शेअर मार्केटच्या विषयांवरती एक वेगवेगळ्या टॉपिकवरती फ्री ट्रेनिंग राहणार आहे. आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती सुद्धा असेल, फेसबुक पेजवरती सुद्धा आपलं हे ट्रेनिंग मित्रांनो चालणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मला लाईव्ह क्वेश्चन आन्सर, प्रश्न उत्तर सुद्धा तुमची विचारू शकता. काही तुमचे मार्केट रिलेटेड क्वेश्चन असतील तर ह्या सगळ्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. 15 मिनिटं आपण लर्निंग सेशन असेल आणि आपला 15 मिनिटांचा क्वेश्चन आन्सर सेशन असेल, प्रश्न उत्तरांचा सेशन असेल. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून देखील मित्रांनो विचारू शकता. चला, कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांना thank you. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपलं इंडियन मार्केट जे आहे, आपलं मार्केट जर आपण पाहिलं तर आपलं मार्केट हे मॅक्सिमम US मार्केटला फॉलो करतं, युरोपियन मार्केटला फॉलो करतं, एशियन मार्केट बाहेरचे जे आहेत त्यांना आपलं मार्केट, इंडियन मार्केट हे फॉलो करत असतं. आणि मग ज्यावेळेस आपण सकाळी 9ला आपण ट्रेडला बसतो किंवा प्री मार्केट सकाळी 9ला मार्केट ओपन होतं, प्री मार्केट सेशन असतो 9 ते 9:15, तर त्यावेळेस आपल्याला बाकीच्या गोष्टींचा आपण ज्या आज आत्ता आपण चर्चा करणार आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण आढावा घेतला, आपण जर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण प्रॉपर शिकून घेतल्या तर आपल्याला लक्षात येईल की आज मार्केट कसं राहील बाबा, आज मार्केट ओपन होताना गॅप अप मार्केट ओपन होईल का, मार्केट आज ओपन होताना गॅप डाऊन मार्केट ओपन होईल का फ्लॅट मार्केट ओपन होईल, हे आपल्याला मित्रांनो लक्षात येतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपलं मार्केट चालू होण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं डाव जोन्स अगोदर चालू झालेलं असतं. डाव जोन्स म्हणजे हे अमेरिकन इंडेक्स आहेत, डाव जोन्स, नॅसडॅक आणि S&P 500. लिहून घ्या सगळे इंडेक्स, 4 महत्वाचे मेजर इंडेक्स तुम्हाला पाहिजेत, पाहायला हवेत. आपलं मार्केट सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही 4 मेजर इंडेक्स तुम्ही फॉलो करायचे की हे इंडेक्स वरती आहेत का ते एकदा चेक करायचं आणि मग त्याच्यानुसार आपलं मार्केट काय करतं मित्रांनो, त्याच्यानुसार आपलं मार्केट हे रिॲक्ट करत असतं.
तर सगळ्यात पहिलं Dow Jones, Dow Jones industrial average म्हणून त्या डाव ह्याचा इंडेक्स आहे अमेरिकेचा, तर तो खूप महत्वाचा आहे. दुसरा आहे महत्वाचा नॅसडॅक. नॅसडॅक सुद्धा पाहायचा आपण की नॅसडॅक किती पर्सेंट वरती आहे आणि पर्सेंटेजमध्ये पाहायचा किती पर्सेंट वरती आहे, तर त्या पर्सेंटेजमध्येच जवळपास आपलं मार्केट हे मित्रांनो फॉलो करत असतं. त्याच्यानंतर आपण तिसरं पाहणार S&P 500 आणि चौथा इंडेक्स आपण सगळ्यात महत्वाचा इंडेक्स आहे की जवळपास 90-95% आपलं मार्केट त्या इंडेक्सला फॉलो करतं, ते म्हणजे SGX Nifty. SGX Nifty म्हणजे काय? सिंगापूर निफ्टी SGX निफ्टीला म्हणतात. आणि सिंगापूर निफ्टी हा आपल्या निफ्टीचाच, आपल्या इंडियन निफ्टीचाच फ्युचर कॉन्ट्रॅक्ट आहे की जे सिंगापूर स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेड होतं. बघा, SGX Nifty म्हणजे काय? सिंगापूर निफ्टी. याचा अर्थ काय, आपला जो निफ्टी इंडेक्स आहे त्याचा फ्युचर कॉन्ट्रॅक्ट हा सिंगापूर स्टॉक एक्सचेंजमध्ये ट्रेड होतो आणि तो जो असतो SGX Nifty, लक्षात घ्या, SGX निफ्टीला आपलं मार्केट जवळपास 90 ते 95% फॉलो करतं. तुम्ही 99% म्हणायला सुद्धा हरकत नाहीये, 100% बोलणं हे चुकीचं असतं, पण 99% म्हटलं तरी हरकत नाही, एवढं मार्केट ते आपल्या त्याला आपलं फॉलो करतं. आता SGX Nifty हे आपल्या भारतीय टाइमनुसार, आपल्या इंडियन टायमिंगनुसार सकाळी 6:30 चालू होतं ते रात्री डायरेक्ट 11:30 बंद होतं. बघा, म्हणजे सकाळी 6:30 SGX Nifty चालू झालं म्हणजे आपल्या मार्केट सुरू होण्याच्या अगोदर 2:15, 2, 2:15, 2.5 तास SGX Nifty हे ओपन होत असतं. आणि मग ते काय होतं, आपल्याला समजून जातं की मग SGX Nifty जर समजा 1% वरती आहे, 0.5% वरती आहे, 2% वरती आहे, तर त्या पर्सेंटेजमध्येच आपलं मार्केट सुद्धा जनरली SGX निफ्टीला फॉलो करतं आणि त्या पर्सेंटेजमध्येच आपलं मार्केट सुद्धा गॅप अप किंवा गॅप डाऊन मित्रांनो ओपन होत असतं. त्याच्यामुळे तुमच्या जर काही मागच्या पोझिशन असतील तर तुम्हाला लक्षात येईल की बाबा आज SGX Nifty कशा पद्धतीने रिॲक्ट करते आणि आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी फॉलो करायला लागणार आहेत. येते लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं सिंगापूर निफ्टीला, SGX निफ्टीला आपण काय करायचं, फॉलो करायचं. इथपर्यंत सगळ्यात त्याच्या लक्षात आलं म्हणजे आपण नेक्स्ट पॉईंटवर चर्चा करू. एकदा सगळेजणांना समजतंय मी सांगतोय ते, एकदा ओके अशी कमेंट करा सगळेजण. चला, मी जर सांगतोय ते व्यवस्थित प्रॉपर समजत असेल, अंडरस्टँड होत असेल तर प्रत्येकाची एकदा ओके अशी कमेंट आली पाहिजे. आणि बरेच लोक समोर लाईव्ह आहेत, तर कुठल्या जिल्ह्यामधून एकदा तुम्ही लाईव्ह आहेत, प्रत्येकाने एकदा आपला जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. आणि बरेच लोक दररोज आणि डेली किती लोक असतात, एकदा डेली अशी कमेंट करा. बरेच लोक डेली सुद्धा येतात, तांबोळी साहेब सुद्धा डेली स्टडी करायला येत असतात आपल्यासोबत, शुभांगी मॅडम सुद्धा असतात मला वाटतं दररोज, पाठीमागे मी त्यांना पाहिलं होतं. रोशन पाटील सरांची कमेंट आलेली आहे, मयूर भगत, प्रल्हाद नार्वेकर, ओके, गोव्यावरून प्रल्हाद सर लाईव्ह आहेत, चलो ग्रेट ग्रेट.
तर मित्रांनो सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री 8 ते 8:30चा काय करायचा, मोबाईलमध्ये अलाराम लावून ठेवायचा. म्हणजे काय होतं आपल्याला डेली बेसिसवरती आपल्याला शिकता येतं आणि फॅमिली मेंबरला प्रत्येक आणि तुमच्या 10 वर्षाच्या पुढची जी मुलं आहेत, 8-10 वर्षाच्या पुढची जी मुलं आहेत त्यांना सुद्धा मित्रांनो शेअर मार्केट शिकवा. त्यांनाही आता हळूहळू मार्केटमध्ये SIP काय असते, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट काय असते, बरोबर का नाही, त्यांना सुद्धा बिझनेस काय असतो, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्या मुलांना देखील समजल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या लाईफमध्ये जो स्ट्रगल आपण पाहिला तो आपल्याला मुलांना पाहायला नाही लागला पाहिजे. त्यांना थोडंसं अजून मोठी झेप त्यांच्या लाईफमध्ये त्यांना घेता आली पाहिजे. असं आपण कमीत कमी आपल्या मुलांना आपण काय केलं पाहिजे, आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला पाहिजे. आलं लक्षामध्ये? आणि आपण लहान मुलांचा सुद्धा एक आता ज्युनियर सर्टिफाईड ज्युनियर इन्व्हेस्टर म्हणून आपण एक लहान मुलांचा सुद्धा आपण 8 ते 18 वर्षाच्या वयोगटाचा मुलांचा सुद्धा एक कोर्स आपण लॉन्च करत आहोत. त्याच्यावरती आपलं काम चालू आहे. एक महिन्याभरामध्ये तो कोर्स सुद्धा आपण लॉन्च करत आहोत. तर सिंगापूर निफ्टीला आपण काय करायचं, मॅक्सिमम जरी बाकीचा इंडेक्स पाहायला वेळ नाही मिळाला तुम्हाला तर सिंगापूर निफ्टी मात्र 100% तुम्ही पाहायचं. लक्षामध्ये? आता त्याच्यानंतर लक्षात घ्या, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला ट्रॅक करायचं आहे की प्रिव्हियस क्लोज, मार्केट ओपन झाल्यानंतर एक अजून तुम्हाला एक पाहिजे प्रिव्हियस क्लोज, सगळ्यात ओपन, हाय, लो आणि क्लोज ह्या 4 प्राइस आपल्याला पाहायला मिळतात मार्केटमध्ये, बरोबर आहे. CMP एक करंट मार्केट प्राइस असते, ओपन कितीला झालं सकाळी, हाय किती मारला दिवसभरामध्ये किंवा त्या टायमिंग पर्यंत, लो किती मारला आणि close, previous close. Previous close म्हणजे कालचा क्लोज. बघा लक्षात घ्या, कालच्या दिवसाचा क्लोज हा खूप महत्वाचा असतो आणि कालच्या दिवसाचा लो आणि हाय हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणून मार्केटमध्ये काम करत असतो. सिम्पली सपोर्ट रेजिस्टन्स तुम्ही चार्टवरती सुद्धा प्लॉट करू शकता, पण कालचा हाय आणि कालचा लो एक मेजर, कालच्या दिवसाचा हाय आणि लो हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणून मित्रांनो हा रिॲक्ट म्हणजे ऍक्ट करत असतो आणि ते देखील ते रेट सुद्धा खूप महत्वाचे आहेत. पण सगळ्यात महत्वाचं प्रिव्हियस क्लोज हा रेट खूप महत्वाचा आहे. प्रिव्हियस क्लोजच्या जर मार्केट वरती असेल तर आपण समजायचं मार्केट आज अपट्रेंडमध्ये आहे आणि प्रिव्हियस क्लोजच्या खाली मार्केट जर ओपन झालं तर आपण समजायचं आज मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे, की मार्केटचा ट्रेंड डाऊन असू शकतो. जोपर्यंत प्रिव्हियस क्लोज, आणि लक्षात घ्या मार्केट जरी समजा वरती ओपन झालं आणि मार्केट किंवा जरी प्रिव्हियस क्लोजच्या खाली ओपन झालं तरी मार्केट दिवसभरामध्ये एकदा प्रिव्हियस क्लोज टेस्ट करायला येतं, हे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना म्हणजे हे ऑब्झर्वेशन आहे मित्रांनो, हे मागच्या 17-18 वर्षाचं ऑब्झर्वेशन मी तुम्हाला सांगतोय, हे खूप महत्वाचं आहे. मार्केट काय करतं, एकदा तरी त्याचा प्रिव्हियस क्लोज दिवसभरामध्ये टेस्ट करण्यासाठी येतच. म्हणजे मार्केट समजा 100ला ओपन झालं, सॉरी समजा 100 रुपये प्रिव्हियस क्लोज आहे आणि मार्केट 101ला ओपन झालं, 101, 102 गेलं, 103 गेलं, तर मार्केट दिवसभरामध्ये एकदा जरी परत कालचा क्लोज टेस्ट करायला येतं, 100 रुपयाला टेस्ट करायला येतं. हे खूप महत्वाचं ऑब्झर्वेशन आहे आणि हे ऑब्झर्वेशन सुद्धा खूप मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं.
एकदा वन आणि हे असं 90-95% असं होतं की मार्केट दिवसामधून एकदा तरी त्याचं प्रिव्हियस क्लोज टेस्ट करायला येतं. त्याच्यामुळे आपण ह्या ट्रेडिंग करताना बऱ्याच गोष्टी असतात की मार्केटचा स्वभाव काय असतो, मार्केटचा ट्रेंड कसा असतो. आणि तुम्ही लक्षात घ्या, ज्या शेअर्समध्ये किंवा ज्या स्क्रिप्टमध्ये, इंडेक्समध्ये असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्या शेअर्समध्ये इंडेक्समध्ये तुम्ही ट्रेडिंग करणार आहे तर दिवसभरामध्ये आज कुठला इव्हेंट आहे हे सुद्धा तुम्हाला खूप लक्षात आलं. RBIची पॉलिसी आहे का, क्वार्टरली रिझल्ट आहेत का, बरोबर का नाही, आज कुठला सेक्टर वरती आहे, कुठला सेक्टर डाऊन आहे, हे सुद्धा तुम्हाला सेक्टरचं सुद्धा मित्रांनो पाहणं, अभ्यास करणं हे खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करता, तुमच्या समजा तुम्ही 5 मिनिटाच्या कॅन्डलवर तुम्ही ट्रेड करताय तर तुम्ही 15 मिनिटाची कॅन्डलमध्ये कुठला ट्रेंड आहे, बरोबर आहे, शॉर्ट टर्म मध्ये, लॉंग टर्म मध्ये मार्केटचा कुठला ट्रेंड आहे. बरं, जवळपास तुम्ही 2-3 ट्रेंड फॉलो केले की बाबा हा आपल्या फेवरमध्ये दोन्ही तिन्ही चार्ट, दोन्ही तिन्ही टाइम फ्रेमचे चार्ट्स आपल्या फेवरमध्ये आहेत. मग त्या दृष्टीने तुम्हाला जरी ऑप्शनमध्ये ट्रेड करायचं आहे की मग ते तिन्ही चार्ट तुम्हाला सांगतायत अप ट्रेंड आहे तर तुम्ही कॉल बाय करू शकता, तिन्ही ट्रेंड सांगतायत तुम्हाला डाऊन ट्रेंड आहे तर तुम्ही पुट बाय करू शकता किंवा कॉल शॉर्ट करू शकता किंवा पुट शॉर्ट करू शकता. जसं तुम्हाला जे तुमच्या स्ट्रॅटेजी आहेत. पण थोडंसं ह्या मार्केटचा स्टडी करणं मित्रांनो आपल्याला मार्केट सुरू होण्याच्या अगोदर मित्रांनो हे खूप गरजेचं आहे. हा अभ्यास आपल्याला असणं खूप गरजेचं आहे लक्षामध्ये. आणि अजून महत्वाचं तुम्हाला लक्षात घ्या, ज्यावेळेस दिवसभरामध्ये मार्केट चालू होत असतं तर त्यावेळेस अजून 2-3 गोष्टी बघायच्या. आपण काय बघायचं, क्रूड ऑइल एक चेक करायचं, क्रूड ऑइल, कारण क्रूड ऑइल जर वरती असेल तर इक्विटी मार्केट आपलं डाऊन असतं, लक्षात घ्या. कधी कधी काय होतं, क्रूड ऑइलवरती मेजर बाहेरच्या मार्केटमध्ये इम्पॅक्ट येतो, क्रूड ऑइलवरती, गोल्डवरती किंवा डॉलर इंडेक्सवरती. हे तीन अजून गोष्टी पाहायच्या, क्रूड ऑइल पाहायचं, गोल्ड पाहायचं आणि डॉलर इंडेक्स पाहायचा, बरोबर का? डॉलर इंडेक्स एक असतो. हे तिन्ही पण काय करतं, आपल्या इक्विटी मार्केटच्या अपोजिट रिॲक्ट करतं, वाईस वर्सा चालतं. म्हणजे गोल्डवर असेल किंवा डॉलर इंडेक्स वरती असेल किंवा क्रूड ऑइल वरती असेल तर आपलं इक्विटी मार्केट खाली असतं बघा. कारण डॉलर जर स्ट्रॉंग असेल ह्याचा अर्थ काय झाला, आपला रुपीज वीक आहे बघा. डॉलर इंडेक्स वरती असेल म्हणजे डॉलर जर स्ट्रॉंग असेल ह्याचा अर्थ काय झाला, आपला रुपीज जो आहे तो आपली करन्सी वीक आहे, म्हणजे आपलं मार्केट मग डाऊन होतं. म्हणून डॉलरवर की आपलं इक्विटी मार्केट डाऊन, आणि डॉलर जर खाली असेल याचा अर्थ आपला रुपीज आज स्ट्रॉंग आहे, रुपयांची व्हॅल्यू आज स्ट्रॉंग आहे. मग थोडक्यात काय होतं, आपलं मार्केट मग पॉझिटिव्ह सेंटिमेंटमुळे आपलं मार्केट काय जातं, वरती जातं. तर हे बरेच असे कोरिलेशन असतात मार्केटमध्ये. हळूहळू जसं जसं तुमचं नॉलेज वाढेल तस तसं ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला माहिती पडतील. आणि शक्यतो प्रिव्हियस क्लोजच्या जर वरती मार्केट असेल, ओपन झालं तर शक्यतो पॉझिटिव्ह ट्रेडमध्ये ट्रेड करा, बायच्या पोझिशन घेत चला. आणि मार्केट जर प्रिव्हियस क्लोजच्या खाली ओपन झालं तर शक्यतो तुम्ही शॉर्ट सेलच्या पोझिशन घेत चला, डाऊन ट्रेंडच्या तुम्ही पोझिशन घेत चला. आणि आपली स्ट्रॅटर्जी प्रत्येकाला खूप महत्वाची आहे मार्केटमध्ये. जसं मी पाठीमागच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ टाकला की डिसिप्लिन, पेशन्स, स्टॉप लॉस आणि टार्गेट हे ट्रेडरसाठी मित्रांनो खूप महत्वाचे आहेत. ज्यांना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची त्यांना फंडामेंटल अनालिसिसचा अभ्यास असणं गरजेचं आहे, टेक्निकल अनालिसिसचा अभ्यास गरजेचं आहे, RSI indicator काय म्हणतोय, बरोबर का नाही, VWAP indicator काय म्हणतोय. आपण आपल्या YouTube चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत वेगवेगळ्या इंडिकेटर्सचे, पाठीमागचे व्हिडिओ सुद्धा पहा, आपले चॅनल सबस्क्राईब करा.
आणि काही प्रश्न असतील तुम्हाला तर आपल्या 7057101010 ह्या नंबर तुम्हाला दिलाय बघा, स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर तो नंबर भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा. कोर्सेस असतील, तुम्हाला काही शिकायचं असेल, तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल मार्केटमध्ये तर त्या रिलेटेड तुम्ही फ्रँचायझी घेऊन शेअर मार्केटमध्ये व्यवसाय करू शकता. मागच्या महिन्यामध्ये जवळपास 38 लाख 40 लाख डीमॅट अकाउंट ओपन झाले इंडियामध्ये. भारतामध्ये प्रत्येक महिन्याला खूप साऱ्या प्रमाणामध्ये लोक इन्व्हॉल्व होत आहेत. आता लोकांची भीती, आपले मराठी लोक सुद्धा मार्केटमध्ये आता खूप चांगलं मित्रांनो काम करत आहेत. हळूहळू मार्केटमधली भीती काय होत चाललेली आहे, मार्केटमधली भीती कमी होत चाललेली आहे. आणि लॉंग टर्ममध्ये पोर्टफोलिओ बनवा, शॉर्ट टर्म ज्यांना ट्रेडिंग करायचं व्यवस्थित डिसिप्लिन ट्रेडिंग करा, SIP करा, मार्केटमध्ये दर महिन्याला बाईंग करत चला. ह्या अशा पद्धतीने तुम्ही काम करत चला. काही प्रश्न असेल तर तुम्ही 7057101010 ला कॉल करा. Satyavan sir, yes, offline courses सुद्धा अवेलेबल आहेत आणि ऑनलाईन कोर्सेस सुद्धा अवेलेबल आहेत. काही अडचण नाही, तुम्हाला जसं हवं असतं तसं पण शिकून व्यवस्थित जर स्टेप बाय स्टेप जर गेले तर मार्केट खूप चांगलं आहे मित्रांनो. तुमचा व्यवसाय कुठलाही असू द्या, मार्केटचं नॉलेज हे, शेअर मार्केटचं नॉलेज हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे आणि नेहमी मार्केटच्या नॉलेज सोबत तुम्ही अटॅच राहत चला. आता तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला आपण आपल्या प्रश्न उत्तरांचा आपला एक 10-15 मिनिटाचा सेशन घेऊयात आणि त्याच्यानंतर नेक्स्ट वीकमध्ये आपण परत भेटूयात. काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारलं तरी चालेल. लक्षामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील की सर ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, तर तुमचा टॉपिक सुद्धा मला एकदा चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा. लक्षामध्ये. आणि जर आपलं हे आणि ट्रेनिंगला डेली बेसिसवरती लाईव्ह यायचं, सोमवार मंगळवार बुधवार हे प्रत्येकाची हे करा, प्रत्येकाने त्याचं सोमवार मंगळवार बुधवारचं प्रत्येकाने लाईव्हचं सगळ्यांनी लक्षात ठेवा, अलाराम मोबाईलमध्ये लावून ठेवा. येस, प्रशांत पवार मध्ये फंडामेंटल अनालिसिसवरती प्रशांत सर नक्की एक 100% सेपरेट व्हिडिओ फंडामेंटल अनालिसिसवरती मी बनवेल, तुम्हाला प्रॉपर शिकवेल त्याच्यावरती. आणि ऑलरेडी पाठीमागेही 1-2 व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते बघितले तरी चालेल. लक्षामध्ये. Yes Kailas sir, live trade सुद्धा आपण घेऊयात एकदा, मार्केटमध्ये आपण लवकरात लवकर लाईव्ह ट्रेड घेऊयात. मी तसं वैयक्तिक आता बरेच गोष्टी असल्यामुळे मी स्वतः ट्रेडिंग करत नाही, मी फक्त इन्व्हेस्टिंग करतो आता बऱ्याच वर्षापासून, कारण खूप सारे व्याप असतात. पण तरी तुमच्यासाठी असेल तर मी लाईव्ह ट्रेड घेईल किंवा आपले सेशन सुद्धा असतात ट्रेनरचे, त्याच्यामुळे आपण हे करूयात. सर टाटाचे IPO आता नाही घेऊ शकत का? टाटाचा IPO Vishwajit sir तुम्ही आत्ता घेऊ शकता, उद्या घेऊ शकता आणि परवा 24 तारखेपर्यंत तुम्ही टाटाच्या IPOला 24 तारखेपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही टाटाच्या IPOला तुम्ही अप्लाय करू शकता, काही हरकत नाहीये. तुम्ही प्रशांत सर कसं असतं, सुझलॉन वगैरे किंवा स्टॉक रिलेटेड गोष्टी असतात तर ते सेबीने खूप साऱ्या गाईडलाईन आहेत, तर कंप्लायन्समुळे आम्हाला ह्या गोष्टी स्टॉक रिलेटेड गोष्टी आम्हाला सांगता येत नाही, घ्या किंवा नका घेऊ, हा असा डिसिजन आपल्याला सोशल मीडियावरती तुम्ही मार्केट ओव्हरऑल मार्केट रिलेटेड तुम्ही विचारू शकता, टॉपिक रिलेटेड, पण स्पेसिफिक स्टॉकबद्दल आपण बाय किंवा सेल किंवा होल्ड असा डिसिजन आपल्याला देता येत नाही. लक्षामध्ये, तसं सेबीच्या कंप्लायन्समध्ये तसं अलाउड नाहीये.
चलो, अजून काही प्रश्न असतील तर हे करा. सतीश सर नक्कीच आपण तुमचे विनंती घेऊयात, सतीश सरांची विनंती आपण घेऊयात. लाईव्ह ट्रेनिंगचे आपल्या लाईव्ह लेक्चर्समध्ये सुद्धा आपलं लाईव्ह ट्रेनिंग असतं, कोर्समध्ये तुम्हाला ते लाईव्ह ट्रेनिंग सुद्धा तर त्या कोर्सेसमध्ये काही सेशन्स असतात, तर त्याच्यामध्ये 8-10 सेशन असतात लाईव्ह ट्रेनिंगचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चलो, thank you. चला, अजून काही प्रश्न असतील तर हे करा. आणि तुमचे टॉपिक, प्रत्येकाने एक टॉपिक सांगायचा आहे की सर ह्या या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवायचा मित्रांनो प्रयत्न करत जाऊ. आणि लक्षात ठेवा, लॉंग टर्म मार्केटमध्ये ना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि मंथली SIP ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो तुम्हाला हे करायचंय. काय करायचंय, दोन्ही गोष्टींवरती तुम्ही नियमित इन्व्हेस्टमेंट करत चला. बरेच नवीन लोकांना डाऊट असतो की आता हे केलं की मार्केट हे मध्ये इन्व्हेस्टमेंट आता मी काय करू, ट्रेडिंग करू, बरंच काही इन्व्हेस्टमेंट करू का, मी किती स्टॉप लॉस लावू, किती टार्गेट लावू, बरेच प्रश्न असतात लोकांच्या डोक्यामध्ये. तर सुरुवात करताना अगोदर तुमच्याकडे डोक्यामध्ये क्लॅरिटी पाहिजे की आपल्याला ट्रेडिंग करायचंय का आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचंय का, मी दर महिन्याला मी किती पैसे इन्व्हेस्ट करू शकतो. एक स्वतःचं बजेट मित्रांनो, फायनान्शियल प्लॅनिंग, स्वतःचं अनालिसिस हे मार्केटमध्ये खूप महत्त्वाचं असतं. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही स्टेप घेत चला मार्केटमध्ये. लक्षामध्ये मंथली इन्कमच्या 20% जर पैसा तुम्ही शेअर्समध्ये लावत गेला तुमच्या मंथली इन्कमच्या, लक्षात घ्या तुमच्या पूर्ण कुटुंबाच्या, तर 10 वर्षानंतर तुम्ही फायनान्शियली फ्री होऊन जाल. तुमचा महिन्याचा खर्च तुमचा आपल्या ह्याच्यामधून म्हणजे डिव्हिडंडमधून, बोनसमधून, प्रॉफिटमधून तुमचा होऊ शकतो. एवढं इक्विटी मार्केटमध्ये स्ट्रॉंग पोटेन्शियल आहे. आणि लमसममध्ये जसं तुम्ही रिबॅलन्सिंग केलं तुमची ॲसेट्स, जसं मी सांगतो नेहमी लोकांना 25% इक्विटी ठेवा, 25% रिअल इस्टेट ठेवा, 25% गोल्ड ठेवा, 25% लिक्विड फंड किंवा FD ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला 4 बकेट जर तुम्ही केल्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या, तुम्हाला खूप चांगल्या मित्रांनो ह्याच्यावरती तुम्हाला बेनिफिट होईल. येस, SIP वरती सुद्धा आपण एक मंथली SIP वरती सुद्धा एक व्हिडिओ बनवूया, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला नक्की शिकवेल की कशा पद्धतीने आपण कुठं SIP केली पाहिजे कुठल्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही निफ्टी 50 मधल्या शेअर्समध्ये सुद्धा SIP करू शकता. म्हणजे तुम्हाला वाटलं की बाबा मला बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त नॉलेज नाहीये, तर निफ्टी बीज नावाचं हे असतं, त्याच्यामध्ये निफ्टीच्या 50 कंपन्या इन्व्हॉल्व असतात. मग तुम्ही निफ्टी बीजमध्ये जरी तुम्ही डायरेक्ट SIP केली तर डायरेक्ट तुमच्या निफ्टीच्या समजा 200 रुपये निफ्टी बीजचा रेट आहे, म्हणजे तुमचे 200 रुपये डायरेक्ट निफ्टीच्या टॉपच्या 50 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट होतात. मग तुम्ही त्या 500, 1000, 2000, 10,000, 1 लाख, अगदी 5-5 लाख, 10-10 लाख जरी तुम्ही निफ्टी बीजमध्ये दर महिना टाकत राहिले तरी लॉंग टर्ममध्ये तुम्हाला मार्केटचे रिटर्न्स तुम्हाला मिळून जातात. तोही एक चांगला हे आहे लक्षामध्ये, तर त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. बेस्ट ॲप, तर बेस्ट ॲप तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टिंगचा आहे, चार्टसाठी investing.com आहे, tradingview.com आहे, screeners.com आहे. चला, चला मित्रांनो, आपण परत भेटूया आता सोमवारी. मला वाटतं सोमवारी 27 तारीख आहे. मला वाटतं आमची माझी ॲनिव्हर्सरी आहे 12वी. तर बघूया, शक्यतो काही प्लॅन आहेत तर मला वाटतं सोमवारचं लेक्चर मला वाटतं आपण पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असं करावं लागेल आपल्याला. एक दिवस आपल्याला पोस्टपोन करावं लागेल. चलो, thank you. शेवटपर्यंत तुम्ही हे पाहिला. नेक्स्ट वीकमध्ये फक्त आपला वेळेचं सोमवार, मंगळवार, बुधवारच्या ऐवजी मंगळवार, बुधवार, गुरुवार असं आपण 3 दिवस आपण घेऊयात. लक्षामध्ये. चलो, एंडपर्यंत व्हिडिओ पाहिला. काही कमेंट असतील तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचे सजेशन असतील प्रत्येकाने तर हे करा. आणि मित्रांनो, न विसरता लाईव्ह यायचंय. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा प्रत्येकाची जय महाराष्ट्र अशी कमेंट आली पाहिजे आणि मग कमेंट करून व्हिडिओ बंद केला तरी चालेल. Thank you very much, all the best.